जय शिवराय, जय आगरी कोळी मित्रांनो. आज आलो इथे खासदार केसरीला मित्रांनो, भिवंडी पिंपलास या ठिकाणी भरपूर अशी बैल देखील आलेली आहेत मित्रांनो. चला तर आपण अड्ड्यामध्ये गेल्यावर तुम्हाला भेटू आणि सर्व काही बैल आलेली दाखवू मित्रांनो. बघू शकता अड्ड्यामध्ये भारत आलाय, बाजी देखील आलेला आहे. इथे बघू शकता उत्तम शेठ आहे, किरण आप्पा देखील आहे मित्रांनो. भरपूर अशा अड्ड्यामध्ये बैल देखील आलेले आहेत. चला तर मित्रांनो आता तुम्हाला बैल देखील दाखवतो. आता शर्यतीसाठी भरपूर अशी लांबून लांबून देखील पब्लिक येत आहे आणि भरपूर अशा गाड्या देखील आलेल्या आहेत. एक हजार गाड्यांची नोंद देखील झाली आहे या अड्ड्यामध्ये. मित्रांनो बघू शकता समोरच अशी चांगली बैल भेटलेली आहेत आणि गट देखील पास झालेले आहेत. दादा नाव काय आहे बैलांचा?
रायफल पक्षा.
रायफल पक्षा का? कितव्या सेमी गटाला होते?
तेवीसला.
तेवीसला का?
बाहेरून होती नऊ नंबरला.
नऊ नंबरला. तुमचं गाव कोणतं?
पडगे पनवेल.
पडगे पनवेल का? ओके मित्रांनो बघू शकता खूप चेहऱ्यावर असा आनंद आहे आणि आज त्यांचा गट देखील पास झालेला आहे. घरची गाडी आहे का तुमची?
घरची घरची.
बघा मित्रांनो अशी घरची गाडी शक्यतो आपल्याला कमी बघायला भेटते आणि त्यांना पुढे
हा घरचा ड्रायव्हर असता अरे दरे पडगे पनवेल.
घरचा ड्रायव्हर होता का मित्रांनो?
घरचा.
चांगलं बघा मित्रांनो चांगल्या रीतीने म्हणजे आपल्या घरच्याच गाडीवर घरचा ड्रायव्हर असतो.
हे बघ, ह्यो इथे ड्रायव्हर घरचाच ड्रायव्हर.
दादा काय सांगशील तीन फेऱ्याच्या मैदानाच्या बद्दल?
आणि आता एक पहिलाच फेरा मी आता काढला त्यांचा, अजून आता दुसऱ्या फेऱ्याला आता एक दीड तासान जाऊ. म्हणजे जसे हे पहिला गट झाला त्यानंतर दुसऱ्याला पण जाऊ आणि दुसऱ्याची पण आम्ही अपेक्षा आहेत की आमचंच दुसरं पण फेरा विजय होईल, हीच माझी पण अपेक्षा आहे. आणि ही गाडी घरची माझी स्वतःचीच गाडी आहे आणि स्वतः ड्रायव्हर असतो या गाडीवर.
आणि एक आपला कारण की मुंबईचा खेळ हा आपला बिनजोडचा असतो आणि तीन म्हणजे गाड्या आपल्या ज्या घाटाला पलतात तीन फेऱ्याला, त्याच्याबद्दल काय बोलशील?
ना मी आज पहिल्यांदाच म्हणजे तीन फेऱ्यामध्ये आता म्हणजे या सहा नऊ दहा गाड्यामध्ये आमची आता पहिल्यांदाची पहिलीच फायनल मुंबईमध्ये. आणि बिंजोरच्या मैदानामध्ये आम्ही तर नेहमीच अ, बिंजोरलाच असतो, नावातच असतो आणि आम्ही अ, नावातच आजपर्यंत नावातच आहे आणि स्वतःच नावावर मी स्वतःच ड्रायव्हर असतो आणि स्वतःच अ, आम्ही नियोजन करतो.
पुढील वाटचालीस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
बघा मित्रांनो मुंबईच्या मैदानासाठी क्रेज किती आहे आणि भरपूर अशी बैल आलेली आहेत, नामांकित बैल देखील आलेली आहेत आणि तुम्हाला नामांकित बैल देखील दाखवणार आहे थोड्याच वेळामध्ये. फायनली ज्या बैलांसाठी आपण आज अड्ड्यामध्ये आले होतो ती बैल देखील आपल्याला भेटलेली आहेत. भरपूर असे शोधून शोधले आपण आणि फायनली आपल्याला ती बैल भेटलेली आहेत मित्रांनो. आदात आहे, बघू शकता तुम्ही, आदात आहे आणि एकच कासऱ्यावर बांधलेला आहे. खूप सुंदर असा पल आहे त्या बैलाचा म्हणजे वासराचा आणि त्याच्या बाजूला देखील बैल आहे. मालक बसले जेवायला. थोड्याच वेळात आपण त्यांची एक संपूर्ण अशी मुलाखत मुलाखत देखील घेणार आहोत मित्रांनो. आपल्या लोकांचा बिनजोडचा खेळ असतोय आणि बिनजोडचा खेळ करून आज गटाला देखील बैल पळणार आहेत. सुंदररित्याने असा मैदान भरलेला आहे आणि आर के वाईचा लक दक्कन दक्कन सुद्धा भेटलेला आहे आपल्याला अड्ड्यामध्ये. मित्रांनो, पहिले आपल्याला बैलच दाखवण्याचं काम करतोय मी तुम्हाला. बघू शकता शुगर आणि योगी चांगल्या प्रकारे असा गट देखील पास केलेला आहे आणि सुंदर अशी बिंजोडला देखील गाडी पळते. त्याची हरण्याची आणि शुगरची गाडी कमसे कम दहा ते बारा गुलाल देखील त्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. आणि सुंदररीत्याने असा गट देखील पास केला त्याने. मित्रांनो बघा, इथे समोरच आता योगी देखील भेटलेला आहे आणि सुंदररीत्याने असा गट देखील पास केलेला आहे. त्यांच्या मालकाच्या चेहऱ्यावर देखील खूप सारा असा आनंद असेल आज.
एकोणीसला गटात पास झाले का?
आणि इकडे बघू शकता मित्रांनो, आपला बारा तेरा राऊत, किरण राऊत यांचा, सॉरी मित्रांनो, आकाश राऊत यांचा बैल भेटलेला आहे आपल्याला. बघू शकता सुदामदादा पवाली यांचा बाबाचा गट देखील पास झालेला आहे आणि चांगला आनंद दिसतोय सुदामदादा यांच्या चेहऱ्यावर. बघू शकता समोरच आपला कर्जतकरांचा असा शंकर देखील अड्ड्यात आलेला आहे मित्रांनो. अजून काय गट वगैरे काय पास झालाय की नाही ते काय माहिती नाही. आणि तुम्हा आम्हा सर्वांचा लाडका असा गुंडा देखील आज गटाला पळण्यासाठी आलेला आहे कडाववाल्यांचा.
गुंडा का?
बघू शकता मित्रांनो, गुंडाचा देखील गट झाला.
पास झाला गुंडा.
हा बघू आता थोड्याच वेळानंतर नंतर घेऊ.
घे ना मग मुलाखत.
बघू शकता खूप सुंदर असे नंदी देखील आलेले आहेत अड्ड्यामध्ये. बर बघतोय आपण बकासूर वगैरे कुठे आहेत, कोणती बैले कुठे आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. चला तर जाऊ मित्रांनो. मस्त गरम करायला घेतलेत बैल. बघा मित्रांनो, भरपूर असा अड्डा भरलेला आहे तीन फेऱ्याच्या मैदानासाठी. मित्रांनो आता आपण फाटीमध्ये पोहोचलो आणि फाटीच्या बाहेर देखील भरपूर बैल आहेत. चांगल्या रीतीने असा अड्डा देखील भरलेला आहे आणि बघू शकता समोरच सुंदर देखील भेटला आहे आपल्याला. आणि इथे देखील बैल आहेत, एक गावठी टाईप टीका म्हणून आहे तो देखील आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही मैदानासाठी भरपूर अशी लोक देखील आलेले आहेत आणि गर्दी देखील भरपूर झालेली आहे. आणि गाड्या बघू शकता तुम्ही, भरपूर अशा गाड्या देखील लागलेल्या आहेत. आणि कल्याणपासून जी ट्रॅफिक लागली ती फुल जाम लागली मित्रांनो. चला तर मित्रांनो आता आपण अड्ड्यामध्ये जाणार आहोत.
बघू शकता, खूप सुंदर असे नंदी आलेले आहेत खासदार केसरीच्या फाटीसाठी आणि भरपूर अशी बैल देखील सज्ज आहेत आजच्या मैदानासाठी.